सेवाभावाची शिवरात्र, महादेवाला मानवतेचा प्रसाद. महाशिवरात्रीनिमित्त गरजू व निराधार बांधवांना फराळ वाटप, भक्ती आणि सेवेचा सुंदर संगम. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त मंदिरात हर हर महादेवच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले असताना दुसरीकडे मानवतेची खरी पूजा साकारत होती. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक यांच्या वतीने गरजू, निराधार व रुग्णांच्या नातेवाईकांना उपवासाच्या फराळाचे प्रेमपूर्वक वाटप करण्यात आले. महाशिवरात्रनिमित्त महादेव भगवानची प्रतिमेस पूजा करण्यात आले. त्यावेळी सुनील शरणार्थी, सचिन कुलकर्णी, ॲडव्होकेट नीता मकनी व ॲडव्होकेट साधना सांगवी तसेच योग प्रभा मंडळ अध्यक्षा प्रभा कोडले, आस्था रोटी बँकेचे सल्लागार राजू हौशेट्टी, आस्था रोटी बँकेचे विजय छचुरे यावेळी हे सर्वजण उपस्थित होते. त्यानंतर हॉस्पिटलमधील रुग्ण व पेशंटला फराळ वाटप करण्यात आले आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील पेशंट व नातेवाईकांना तसेच निराधार वृद्धाश्रम व झोपडपट्टी भाग व इतर गरजूंमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. साबुदाणा खिचडी, राजगिरे लाडू, वेफर्स, खजूर, ताक, शेंगदाणे लाडू व फळांचे वितरण करत अनेकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. हे अन्न केवळ फराळ नव्हते, तर ती होती आपुलकीची ऊब, आधाराची भावना आणि शिवभक्तीची खरी अनुभूती. या सेवा कार्यामागे संस्थेचे संस्थापक विजयकुमार छंचुरे यांची समाजसेवेची प्रेरणा असून स्वयंसेवकांनी निस्वार्थ भावनेने परिश्रम घेत हा उपक्रम यशस्वी केला. यावेळी विद्या सिंघम, सविता जोशी, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, संगीता छंचुरे, मंगल पांढरे, ज्योत्सना सोलापूरकर, कविता स्नेहा मेहता, विद्या राऊत, उमा शाबादे, रुक्मिणी लवटे, गीता दळवी, अविनाश मार्छला, सुरेखा पाटील, विनोद भोसले, दत्तात्रय दळवी, प्रकाश डोंगरे, अंजली शिरसी, सचिन शिंदे, विजय छंचुरे आदींचा सहभाग लाभला. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या आनंदातील थोडासा अंश गरजूंना अर्पण करूया, असा भावनिक संदेश संस्थेने दिला. भुकेल्याच्या पोटी अन्नाचा घास ठेवला की महादेव स्वतः प्रसन्न होतो.
सोलापूर शहर जिल्हावासियांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आस्था रोटी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरजूवंतांना, सिव्हिल त्यांच्या नातेवाईकांना व रुग्णांना फराळाचं वाटप आस्था रोटी बँकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जेणेकरून ह्या येथील लोकांना की फराळाचा कुणीही काही देतं, परंतु आज महाशिवरात्रीनिमित्त त्यांचा फराळ जर कोणी उपवास करत असेल तर त्यांना फराळाचं मिळणार नाही. हा हेतू ठेवून दरवर्षीच आस्था रोटी बँक हा उपक्रम दरवर्षीच हा आस्था रोटी बँक हा कार्यक्रम करत आहे.
1500.
जवळजवळ 1,500 ते 2,000 फराळाचं वाटपाचं ह्या इथे करण्यात आलेलं आहे. त्याचा लाभ इथल्या नागरिकांनी व पेशंटच्या नातेवाईकांनी घेतलेला आहे. त्यांना सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.
आस्था रोटी बँकेतर्फे महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि इथे जो छंचुरे आणि त्यांच्या टीमनी सरकारी हॉस्पिटलमध्ये जो प्रसाद फराळ, शिवरात्रीचा फराळाचं वाटप केलेलं आहे, ते सर्वजण इथले पेशंट आणि नातेवाईक त्यांचा लाभ घेत आहेत. तर आस्था रोटी बँकेलाही त्यांच्या कामासाठी शुभेच्छा.